नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. भाजपा 400च्या पार झाले तर देशाची घटना धोक्यात येईल, वंचितचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर. घराणेशाही संपवायची वेळ आली आहे, भाऊसाहेब आंधळकर यांची राणा पाटील व ओमराजे निंबाळकर यांच्यावर हल्लाबोल. नजराना स्टील कडवा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. घराणेशाही संपवायची वेळ आली असून देशासाठी वंचित नवा पर्यायच आहे. जर भाजप 400 पार झाले तर देशाची घटना धोक्यात येईल, असा हल्लाबोल वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांनी परंडा येथे पत्रकार परिषदेत बोलताना केला. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांनी शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी दुपारी परंडा शहरात प्रचार दौरा केला. यावेळी बौद्ध विहार येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी आंधळकर म्हणाले की राणा जगजित पाटील भाजपामध्ये तर अर्चना पाटील राष्ट्रवादीमध्ये विकासासाठी गेलेले नाही तर स्वतःच्या विकासासाठी गेले आहे. एकाच घराचं किती झेंडे लावणार अशी सडकून टीका केली. ओमराजे निंबाळकर व राणा पाटील यांचे वैर सुरू असून जनतेला वेठीस धरत आहे असल्याचे म्हटले आहे. यावेळी दीपक आंधळकर, अमित रसाळ, जिल्हा अध्यक्ष धनंजय सोनटक्के, चंदन शिवेसर, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष अनुराधा लोखंडे, राजेंद्र निकाळजे, तानाजी बनसोडे, किरण बनसोडे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा काय म्हणाले आंधळकर.
विकास करण्यासाठी राणा पाटील भाजपमध्ये गेले, अर्चना पाटील विकास करण्यासाठी राष्ट्रवादीमध्ये गेले, विकास करण्यासाठी आंधळकर आता वंचितमध्ये गेलेले. विकास कोण करणार आहे?
विकास फक्त आणि फक्त माझे आंबेडकर साहेब करणार आहेत. ह्या देशात वंचित बहुजन आघाडी करणार आहे. या आजपर्यंत किती दिवसाचा इतिहास आहे. तुम्ही आज आता आमचा इतिहास बघायला आला, आज आम्ही आता इथं आलेलो आहे. विकासाची काही ताकद किंवा पद नसताना मी काय करतोय, तुमच्या शेजारी मी आहे, हे तुम्ही पाहताय. आणि त्या दृष्टिकोनातनं राणादादा विकासासाठी भाजपमध्ये गेलेले नाहीत. अर्चनाताई या ठिकाणी दुसरा उमेदवार त्या भारतीय जनता पक्षामध्ये किंवा घड्याळामध्ये अजयदादाकडे नव्हता काय? फक्त आपल्या स्वतःचा खानदानाचा विकास त्यांना पाहिजे आहे. एकच पद एका घरामध्ये कसं काय हो, कसं हे चालवणार? अर्चनाताई आमच्या बहिणी आहेत, त्यांनी सांगितलं ना तुम्ही राष्ट्रवादी वाढवणार का, तर ते म्हणले राष्ट्रवादी वाढवायचं काय कारण आहे, मी बीजेपीचे आमदार माझे पती आहेत. म्हणजे ह्या काय घ्यायचं तुम्ही, एका घरामध्ये 4 झेंडे लावायचे का, हा प्रश्न आहे. यामुळं काय म्हणतात, आपले राणादादा असतील, ओमराजे असतील, ह्यांचं वंश परांगत वैर चाललेला आहे. कुणाचा मर्डर झाला, कोण अटक झाला, कोण काय झाला, हे त्यांचं तुम्ही बघा ना, तुमची घरंदारीची काय असेल ते. तुम्ही जनतेला वेठीला कशाला धरता? तुम्ही जनतेचा विकास केला पाहिजे, लोकांचा विकास केला पाहिजे. आज काय आहे ते धाराशिव, आज प्रवेशद्वार आहे बार्शी, बार्शी जिल्हा होण्याचे स्वप्न, अनेक स्वप्न आम्ही पाहतोय. या ठिकाणी तुम्हाला ह्या खानदानापासून, या दादागिरी गुंडगिरी दहशतीपासून आम्हाला मुक्ती द्यायची आहे. आमची मुलं अजूनही नुसत्या सतरंजा उचलायच्या का? तुम्ही मंत्री व्हायचं, आमदार व्हायचं, तुमचा धोरण आमच्या अंगावर घ्यायचा, हे कोणी सांगितलं? त्यामुळं ह्या वेळ आत्ता आलेली आहे. भाऊसाहेब आंधळकर, मी आत्ता सांगितलं, मी साधा माणूस आहे, साखर कारखाना हे दाखवा यांचा आहे तिथे साखर कारखाना तुळजापूरला ऑन रेकॉर्ड बघा, श्री रामगिरी शुगर्स हा आता माझा म्हणजे बहुजन वंचित आघाडीचा आहे. उद्याला हो वंचित बहुजन आघाडीचा आहे. उद्याला वैरागमध्ये सुद्धा संतनाथ साखर कारखाना आपल्याला चालू करायचा आहे. दोन दोन कारखाने या ठिकाणी आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादानं. आंबेडकर साहेबाचा फोन नव्हे, आंबेडकर साहेबांनी सांगितलं की ते कामच झाला पाहिजे, एवढी ताकद माझे आंबेडकर साहेब ठेवतात. त्यामुळं उद्याला विकास हा माझे साहेब करणार, दुसरं कोणी करू शकत नाही. त्यांच्या मजबुरी आहेत, आमच्याकडे मजबुरीचा विषयच नाही, आमच्यामुळे दुसऱ्याला मजबुरी होईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं विकासाचं राजकारण आपणच करणार आहोत, विकास करणार आहोत, मुलांना नोकरी देणार आहोत, एवढंच मी तुम्हाला सांगतो. ह्यांचे वाद भांडणं अमकं तमकं जे आहे त्याला थोडं आता बाजूला ठेवू, कारण एक पोलीस इन्स्पेक्टर आला यांचा वाद मिटवायला, असं झालं आहे. दोन ह्याच्यातलं भांडणं चाललेले आहेत आणि एक सिनियर PI त्या ठिकाणी एंट्री केलेली आहे, अशी अवस्था माझी आहे.
वंचितचा मॅनिफेस्टो काय आहे आणि त्याच्यातले 2-3 महत्वाचे मुद्दे सांगा.
वंचित बहुजन आघाडीचा सर्वांना समावेश, सगळ्याला बरोबर घेऊन सगळ्या समाजातील वंचित राहिलेल्या लोकांना एकत्र करून या देशाचा विकास करणं हे वंचित आघाडीचं काम आहे.
धाराशिव जिल्ह्यातल्या बेरोजगारीबद्दल बरेचसे स्थलांतरित करते, त्यासाठी वंचित आघाडी सत्तेत आल्यानंतर काय करणार?
वंचित बहुजन आघाडी सत्तेत आल्यानंतर आम्ही सांगितलेलं आहे की मोठमोठे उद्योगधंदे, आज आम्ही पुण्याला काम करतो, रतन टाटा साहेबांना विचारायचं माझा त्यांचा काही संबंध आहे का नाही, म्हणजे मोठे मोठे उद्योगधंदे उद्योग हे आहेत आणि आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला उद्योगधंदे या परिसरामध्ये अनेक जागा उपलब्ध आपल्याकडे आहेत, गायरान उपलब्ध आहेत, अनेक ठिकाणचे मोठे उद्योगाला जी जागा महत्वाची आहे ती जागा आपल्याकडे आहे. त्यांना थोडं परावर्तित करून त्यांना या ठिकाणी आणून त्यांचं या ठिकाणी कार्यक्षेत्र वाढवून आपल्या मुलांसाठी मुलींसाठी या ठिकाणी उद्योगधंदे चालू करणं हे प्राथमिकता राहील. पाणी मिळवणं, 19 TMC आपल्या हक्काचं पाणी मिळवणं हे प्राथमिकता राहील. रेल्वेचा प्रश्न आहे, तुळजापूर ते धाराशिवपर्यंतचा जो रेल्वे ही झालेला आहे, लोकांना तिथं आपल्याला पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाही. समृद्धी महामार्ग आपल्या बाजूने चाललेला आहे, चेन्नई सुरत, यामध्ये आपल्याला पुढे जाण्याचे मार्ग खुले होत आहेत आणि त्या मानानं या ठिकाणी फक्त देश संकटात आहे. देशाला आता आपल्या आंबेडकर साहेबांची गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आपल्याला काम करावं लागेल. आम्हाला तुम्ही संधी द्या, या संधीचं सोनं केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.